अकलूजच्या इफ्तार पार्टीत मुस्लिम समाजाने केले धैर्यशील मोहिते पाटील यांचे जंगी स्वागत. अकलूजच्या दर्गा कमिटीने आयोजित केलेल्या इफ्तार पार्टीत राज्याचे उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील, युवा नेते धैर्यशील मोहिते पाटील, माजी सरपंच संग्रामसिंह मोहिते पाटील, माजी सरपंच किशोरसिंह माने पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य सौ शीतलदेवी मोहिते पाटील, माननीय सौ वैष्णवीदेवी मोहिते पाटील, माननीय पंचायत समिती सदस्य फातिमा पाटावाला, ॲडव्होकेट हसीना शेख यांनी राजे बागस्वार दर्ग्याचे दर्शन घेत इफ्तार पार्टीत हजेरी लावली. धैर्यशील मोहिते पाटील यांच्या आगमनावेळी मुस्लिम समाजाने जेसीबीच्या साहाय्याने त्यांच्यावर पुष्पवृष्टी करत जल्लोषात स्वागत केले. यावेळी धैर्यशील मोहिते पाटील, शीतलदेवी मोहिते पाटील, वैष्णवीदेवी मोहिते पाटील यांनी रोजा इफ्तारीसाठी आलेल्या मुस्लिम समाजातील समाज बांधवांना खजूर, फळे, थंडगार सरबत आणि पाणी वाटप केले. इफ्तार करतेवेळी आलेल्या सर्व मुस्लिम बांधवांना धैर्यशील मोहिते पाटील यांनी दुआ में याद रखो असे म्हणताच दर्गा परिसरात जमलेल्या सर्व मुस्लिम बांधवांनी एकाच स्वरात इन्शाअल्लाह म्हणताच एकच आनंदाचे वातावरण तयार झाले. त्रेचाळीस माढा लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मतदारसंघात चालू असलेल्या दौऱ्यातून वेळात वेळ काढत धैर्यशील मोहिते पाटील यांनी रमजानच्या पवित्र महिन्यात हक्काच्या मुस्लिम समाजाच्या इफ्तार पार्टीस लावलेली हजेरी लक्ष वेधून घेत होती. मोहिते पाटील आणि परिवार यांच्यासोबत अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात झालेली इफ्तार पार्टी अकलूज आणि परिसरात चर्चेचा विषय ठरली. यावेळी मुस्लिम समाज बांधवांसह हिंदू समाजातील बांधवांची उपस्थितीही लक्षणीय होती. राजेबाग स्वार दर्गा कमिटीच्या वतीने सर्वांचा स्वागत सत्कार करण्यात आला. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी दरगाह कमिटी, विजय चौक, मुस्लिम जमात यांनी परिश्रम घेतले. इफ्तार पार्टीचे संयोजक ॲडव्होकेट वजीर शेख यांनी आलेल्या सर्वांचे आभार मानत कार्यक्रमाची सांगता केली. प्रतिनिधी आमिर मोहोळकर, टाइम्स नाईन मराठी, अकलूज.
से शानदार इस्तकबाल किया जाता है. पाटिल साहब, इनका इस्तकबाल एडवोकेट वजीर हाजी रहमतुल्लाह शेख इनके हाथों से किया जा रहा है.
मध्ये येऊ नका कोणी, मध्ये येऊ नका, मध्ये हो सर, काय मागे जरा थोडा.
मुलांनी बाजूला सर, सर बाजूला मुलांनी.
एक मिनिट, एक मिनिट.
वकील साहेब.
الله أكبر.
سمع الله لمن أكبر. الله أكبر.
Times nine marathi, ध्यास नव्या संकल्पाचा.